सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी किचनमध्ये प्रवेश करत असते. तितक्यात वृंदा, सुधा आणि शलाका येतात. वृंदा तिला विचारते की काय गं, कुठे चाललीस? तेव्हा आनंदी म्हणते की किचनमध्ये सगळ्यांसाठी नाश्ता बनवायला. शलाका म्हणते की अगं तू नाश्ता बनवणार, तुला तर घरात कुठे काय ठेवलंय किचनमध्ये हे तरी माहीत आहे का? तेव्हा आनंदी म्हणते की हो बरोबर आहे शलाका ताई तुमचं, मागच्या वेळेला मला किचनमध्ये प्रवेश दिला नव्हता ना म्हणून. तेव्हा वृंदा म्हणते की यावेळेलाही तुला किचनमध्ये प्रवेश नाही आहे, आताही तुला किचनमध्ये जाऊ द्यायचं नाही आहे. तेव्हा आनंदी म्हणजे असं विचारते. वृंदा म्हणते की हो, या घराचा रिवाज आहे की या घराच्या सुनेने किचनमध्ये प्रवेश करायच्या अगोदर परीक्षा द्यायची असते. सुनेने सासूला प्रश्न विचारायचे असतात आणि त्या प्रश्नांची अचूक उत्तरं सुनेने द्यायची असतात, तरच मग तुला किचनमध्ये प्रवेश मिळू शकतो. हे ऐकल्यानंतर आनंदीला धक्का बसतो. आनंदी म्हणते की आताही मला वेगळी परीक्षा द्यायची आहे का? तेव्हा वृंदा हो असं म्हणते. तुला कदाचित हे माहीत नसेल, तू दोन दोन घरं फिरून आलेली आहेस, पण या घरचा तसा रिवाजच आहे की सुनेला परीक्षा ही द्यावीच लागते. त्याच वेळेला आनंदी आता अगदी चकित होऊन तिच्याकडे बघत असते आणि पुढे ती विचारते की मला कळू शकेल का कसली परीक्षा द्यायची आहे पण? तेव्हा मग सुधाही आनंदीला म्हणते की हो मी सांगते. परीक्षा अशी असते की सून ही किचनमध्ये जाऊन काही बनवण्याच्या योग्य आहे की नाही हे या परीक्षेमध्ये तपासलं जातं आणि नंतरच मग तुला या परीक्षेमध्ये पास होऊन प्रवेश करता येईल. वृंदा तिला पुढे विचारते की मग आहे ना तयारी तुझी? त्याच वेळेला आनंदी म्हणते की हो चालेल, जर मला परीक्षा द्यायची असेल आणि या घरातल्यांसाठी तर ते मला चालेल. आणि त्यानंतर मग तिथे सार्थक येतो. सार्थक ते सगळं बघत असतो. आनंदी ज्या पॉझिटिव्हिटीने उत्तरं द्यायला तयार झालेली असते ते पाहून त्याला आनंद होतो. पुढे सुधा आनंदीला आता प्रश्न विचारू लागते. सुधा म्हणते की मला सांग की आपण जेव्हा स्वयंपाकात फोडणी घालतो तेव्हा आपण अन्नपूर्णेलाच का स्मरतो? मग त्यावेळेला आनंदी म्हणते की अन्नपूर्णा म्हणजे देवी पार्वतीचं दुसरं रूप आहे आणि शंकर भगवानाची अर्धांगिनी आहे. म्हणूनच जेव्हा आपण फोडणी घालतो आणि तिचं नाव स्मरतो तेव्हा पदार्थाला एक वेगळीच चव येते आणि तो पदार्थ खमंग बनतो आणि तो पदार्थ मनाने, शांत मनाने आणि चित्ताने केल्यामुळे पदार्थही सात्विक बनतो व तो सात्विक भाव जेवणाऱ्याच्या पोटामध्ये उतरतो आणि त्यानंतर ते जेवणही पचतं चांगलंच. म्हणूनच मग आपण अन्नपूर्णेला त्यावेळेला स्मरतो आणि तिचा श्लोक म्हणतो. आनंदीला सुद्धा विचारते की मला सांग घरच्यांची मनं कशी राखतात? आनंदी उत्तर देते की असं असताना प्रेमाचा मार्ग हा पोटामधून जातो, म्हणूनच घरच्यांच्या आवडीनिवडी जपल्या की त्यांची मनं आपोआपच राखली जातात. आणि असं म्हटल्यावर सुधाला तिचं हे उत्तर आवडतं. तेव्हा नंतर मग सार्थक तिथे उभा राहून ऐकत असतो. सार्थक म्हणतो की वा आनंदी, किती पटापट उत्तरं देताय तुम्ही, आणि इतकी पटापट उत्तरं तर आपल्याला गुगलमध्ये पण मिळायची नाहीत.
मग नंतर तिला वृंदा म्हणते की ही उत्तरं ना कुठेतरी पाठ केल्यासारखी वाटतायत, बरं मला मसाल्याच्या डब्यात आपण मीठ कुठे ठेवतो? आनंदी म्हणते की नाही, मसाल्याच्या डब्यात आपण मुळात मीठ ठेवतच नाही आणि मीठ हे वेगळ्या डब्यात ठेवलं जातं, कारण ते चवीपुरतं वापरलं जातं आणि त्याच्यासाठी असणारा चमचा देखील वेगळा असतो आणि छोटा असतो, म्हणूनच ते आपण नुसतं चवीपुरतंच वापरतो, डब्यामध्ये तर ठेवत नाही. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की बरं मला सांग, हा दुधाचा ग्लास तू मला कशा देशील, तो दे जरा. तेव्हा आनंदी तो दुधाचा ग्लास हा पदराने धरते आणि तिच्यासमोर आणून ठेवते. तेव्हा सुधा तिला विचारते की तू हा दुधाचा ग्लास आहे तो असा स्वतःच्या ओढणीने का धरून आणलायस? तेव्हा आनंदी म्हणते की सकाळचं जे दूध असतं ते गरम प्यायलं जातं, म्हणूनच ते अंगाला लागतं, म्हणूनच हाताला भाजू नये म्हणून मी हा असा ओढणीने ग्लास आणून दिला. हे ऐकल्यानंतर सार्थक तर अगदी आनंदीच्यावरून जीवच ओवाळून टाकतो आणि हे सगळं बघत असताना त्याला आनंदच होत असतो. सुधा त्यावेळेला तो ग्लास घेत असते तेव्हा ती डायरेक्ट हात लावल्यामुळे तिच्या हाताला भाजतं. तेव्हा आनंदी म्हणते की काकू हळू, गरम आहे ग्लास. मग सुधा स्वतःचा पदर धरते आणि तो ग्लास हाताने ती घेते. त्यानंतर मग आता पुढे वृंदा तिला प्रश्न विचारायला लागते. तितक्यातच सुधा म्हणते की वृंदा बास झालं, आनंदी जा, तू किचनमध्ये प्रवेश करू शकतेस असं म्हणून आनंदीला अखेर तिने किचनमध्ये प्रवेश मिळवून दिलेलाच असतो. वृंदाचं तोंड मात्र पडतं. आनंदी ही thank you आई असं म्हणून आतमध्ये जाते. त्याच वेळेला सार्थक फायनली विन होतो. पहिल्या परीक्षेमध्ये तर सार्थक आणि आनंदी चांगलेच घवघवीत यशाने यशस्वी झालेले असतात. मग आनंदी किचनमध्ये जात असताना तिला लक्ष्मण रेषा आठवते, वृंदाने ज्या प्रकारे आखलेली असते आणि तिला विचारलेलं असतं की काही झालं तरीही तू त्या तिथे प्रवेश करायचा नाहीस. आनंदी आता ते विसरून उजवा पाय पुढे करते आणि प्रवेश करते. हे सगळं सगळ्याजणी पाहत असतात आणि आनंदी आता शेगडीजवळ येते आणि तिला हळद कुंकू लावून स्वस्तिक काढून तिची पूजा करू लागते. हे पाहून वृंदाला मात्र फार जळायला होत असतं. वृंदा विचारते की काय गं आनंदी, काय नाटकं आहेत ही? तेव्हा आनंदी म्हणते की काकू, नाटकं नाहीत ही, या घराच्या किचनमध्ये मी पहिल्यांदाच प्रवेश करून काहीतरी बनवते, म्हणूनच मी शेगडीला पूजलं, शेगडीला त्याचा मान तर द्यायलाच हवा ना, म्हणूनच. आणि कसं आहे ना, अग्निदेवता प्रसन्न असं म्हटलं जातं, म्हणूनच मी या अग्नीची आणि या शेगडीची पूजा केली, जेणेकरून मी जे काही बनवेन ते चांगलं झालं पाहिजे आणि सुरुवात ही चांगल्या कामाने व्हावी म्हणूनच हे केलं. आता तिचं हे उत्तर ऐकून सुधाला देखील बरं वाटतं. सुधा म्हणते की ठीक आहे ठीक आहे, बनव जे काही तुला नाश्त्याला बनवायचं असेल ते, पण आम्हाला काही विचारायचं नाही हा, मी आता बाजूला निघून जात आहोत. त्यावेळेला आनंदी त्यांना हो असं म्हणते. नंतर मग आनंदी तिच्या कामाला सुरुवात करते. त्याच वेळेला सुधा, वृंदा आणि शलाका तिघीजणीही बाजूला निघून जातात.
तर इथे सकाळची कॉफी पीत रेश्मा बसलेली असते. तितक्यात केदार तिला फोन करून सांगतो की अगं रेश्मा, आहेस कुठे तू? तेव्हा ती म्हणते की काय झालंय केदार, बोल ना. तेव्हा तो सांगतो की अगं लवकरात लवकर काहीतरी हालचाल कर, ती आनंदी आता घरात आलेली आहे. तेव्हा रेश्मा विचारते की म्हणजे? तेव्हा केदार सांगतो की अगं तिला ते एक महिन्याचं सून म्हणून सिद्ध करण्याचं चॅलेंज दिलं आहे ना, त्या चॅलेंजसाठी ती आता घरी आली आणि तिने सकाळ काय सुरुवात लवकर केली आहे. अगं घरामध्ये देवपूजा काय करते, घरामध्ये धूप दीपांचा वास दरवळतोय, सकाळी सकाळी ती मी एक सुसंस्कृत सून आहे हे सिद्ध करण्याचा एकही चान्स सोडत नाही आहे बरं. आता ती किचनमध्ये गेली आहे, बघ तुलाच काहीतरी करावं लागेल. सासूबाई आणि मी इथे तर प्रयत्न करतोय, पण तुलाही तिथून प्रयत्न करावेच लागतील. काही झालं तरीही तू तिची बॉस आहेस आणि तू तिच्यापेक्षा हुशार आहेस, त्याच्यामुळे तुला काहीतरी करावंच लागेल, असं म्हणून तो फोन ठेवतो. आता त्यावेळेला रेश्मा त्या बाबतीतच विचार करू लागते. नंतर मग शलाकाला वृंदा विचारते की काय गं, काय बनवते ती? तेव्हा शलाका सांगते की रवा भाजते, बहुतेक उपमा बनवते. मग वृंदा म्हणते की बनवून देत उपमा तिला, मी तिथून किचनमधून मिठाचा डबाच गायब केलाय. शलाका हसते आणि म्हणते की अगं काय आई तू, किती हुशार आहेस तू. तेव्हा मग सुधा येऊन विचारते की काय, कोणाची हुशारी बघताय तुम्ही? तेव्हा मग आता ती म्हणते की नाही गं, या आनंदीकडे बघतोय. विचारते की काय बनवते आनंदी? नंतर शलाका सांगते की बहुतेक उपमा बनवते आणि सुधा आतमध्ये निघून जाते आणि दोघीही तिच्याकडे हसत बघत असतात. आनंदी विचार करते की मिठाची बरणी तर नाही, मग काय करू? आनंदीने आता शक्कल लढवलेली असते. सगळेजण सकाळी नाश्त्यासाठी येतात तेव्हा आनंदी ही शिऱ्याचा टोप समोर ठेवते. त्याच वेळेला शिऱ्याचं बाऊल आल्यानंतर आनंदीला सार्थक विचारतो की अहो तुम्ही उपमा बनवणार होतात ना? आनंदी म्हणते की हो, पण मला ना मिठाची बरणीच कुठे सापडली नाही, म्हणूनच मग मी शिरा बनवला. आणि असंही म्हणतात ना की पहिल्यांदा बनवताना काहीतरी गोड बनवावं म्हणूनच. तेव्हा सार्थक म्हणतो की वा वा, खरंच खूप मस्त, छान प्रेझेन्स ऑफ माइंड आहे तुमचा. आई नेहमी म्हणते की घरात काम करणाऱ्या गृहिणीने प्रेझेन्स ऑफ माइंड नेहमी वापरावा. तेव्हा आनंदी म्हणते की हो, म्हणूनच मी शिरा बनवला. आता आनंदी तो शिरा सगळ्यांना वाढायला लागते. सार्थक म्हणतो की मला द्या, मला खूप आवडतो शिरा. आणि नंतर मग आदर्शला देताना तो म्हणतो की आम्ही सेल्फ सर्व्हिस करतो, काहीच प्रॉब्लेम नाही आनंदी, फॉर्मॅलिटीज नको. तेव्हा मग लगेचच अरविंद देखील म्हणतात की खरंच आनंदी, दिवसाची सुरुवात गोडाने केलीस ते खरंच खूप चांगलं झालं. सार्थक तो शिरा खाल्ल्यानंतर म्हणतो की वा वा, खरंच खूप छान झाला आहे, खूप चविष्ट झालाय, अगदी प्रसादाचा असतो ना तसाच शिरा झालाय. त्याबरोबर अक्कूही म्हणते की हो खरंच खूप छान. नंतर आदर्शही तारीफ करतो. त्याच वेळेला पटकन केदारही बोलून जातो की खरंच खूप छान झालंय. नंतर तो बोलल्यावर त्याच्याकडे शलाका रागाने बघते म्हणून म्हणतो की नाही, अगदी घरगुती भरतो ना तसा झालाय.
मग त्यानंतर सुधा आणि वृंदाला बसायला सांगितलं जातं. सार्थक म्हणतो की आईला वाढा आणि त्यानंतर वृंदा काकू आहे ना, तिला पण जास्त वाढा, तिला खूप आवडतो गोडाचा शिरा. नंतर मग आनंदी म्हणते की पण घरातलं मीठ कसं संपलं, असं भरल्या घरामध्ये मीठ संपलेलं चांगलं नाही. तेव्हा सुधा म्हणते की हो बरोबर, पण कधीही असं आजपर्यंत झालेलं नाही, मीठ कधीही घरातलं संपलेलं नाही. तितक्यातच मग आनंदी म्हणते की आई, घरामध्ये जे काही लिस्ट करायची आहे ना ते आपण दोघी मिळून करूया. नंतर आनंदीला फोन येतो म्हणून ती पटकन बाजूला निघून जाते. रेश्मा आनंदीला विचारते की आनंदी कुठे आहेस? तेव्हा आनंदी म्हणते की मी सार्थक सरांच्या घरी आहे. तेव्हा मग रेश्मा म्हणते की तुला जॉबही आहे ते विसरलीस का तू? तेव्हा आनंदी म्हणते की हो रेश्मा मॅडम, पण काय झालं? तेव्हा रेश्मा म्हणते की अगं मला डिझाईन्स हवे होते, ते कधी देणार आहेस तू? आनंदी म्हणते की हो त्या दिवशी सर आपण डिझाईन्स फायनल केल्या ना. तेव्हा ती म्हणते की हो मला आणखी काही डिझाईन्स हवे आहेत पुढच्या कामांसाठी, आणखी 4 डिझाईन्स हवे आहेत. तेव्हा आनंदी म्हणते की हो मी तुम्हाला देते. मग आता तिला रेश्मा म्हणते की हे बघ, मला असेही आलतू फालतू कोणतेही डिझाईन्स नको आहेत, I want the best ones. तेव्हा मग आनंदी म्हणते की हो मॅडम मी करते. रेश्मा म्हणते की हे बघ, इकडे तिकडे लक्ष न देता कॉन्सन्ट्रेटने काम कर आणि मला चांगलेच डिझाईन्स हवे आहेत, लक्षात येत आहे ना तुझ्या? तेव्हा आनंदी म्हणते की हो रेश्मा मॅडम, मी आजच तुम्हाला डिझाईन्स करून देते. तेव्हा रेश्मा तिचा फोन ठेवते आणि आनंदी आता काम कशा पद्धतीने करायचं याचा विचार आता करायला लागते आणि तिला थोडंसं टेन्शनच आलेलं असतं. नंतर मग शलाका मस्त हातपाय पसरून बसलेली असते. तेव्हा वृंदा म्हणते की काय शिरा केला होता तू, त्याला ना चव ना धव, माझ्या तर घशाखाली पण गिळवत नव्हता. तेव्हा मग शलाका म्हणते की अगं आई असं काय बोलतेस तू, आनंदीने खरंच खूप छान शिरा बनवला होता, खूप चविष्ट झाला होता, मी आणि केदारने तर 3-3 प्लेट्स खाल्ले. तेव्हा वृंदा म्हणते की तू आणि तुझा नवरा केदार नुसते ना खादाडमुखी आहात, खायला कार आणि भुईला भार असे आहात दोघंजणं. तेव्हा मग आनंदीला असं बोलल्यावर शलाका म्हणते की अगं काही बोलतू पण तिने शिरा चांगलाच केला होता. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की कसं आहे ना, मला जी लोकं आवडत नाही त्यांच्या हातचं मी पाणी पण पित नाही, कसं आहे ना, शेर कभी भूखा रहेगा पर वो घास नहीं खाएगा. तेव्हा शलाका हसायला लागते आणि म्हणते की नाही आई, आजच्या या दिवसामुळे आनंदीने तर हे सिद्ध केलं की आनंदी ही छान जेवण बनवते, तिच्या हातच्या जेवणाची तोड नाही. मग आजच्या दिवसाला तर ती चांगली जिंकलेली आहे. मला तर वाटते सुधा काकू पण ना तिच्यामुळे खूपच इम्प्रेस झाली आहे. मला तर वाटते की ती तिचा सून म्हणून लवकरच स्वीकार करेल. तेव्हा हे ऐकून वृंदाचे धाबे दणाणतात. वृंदा म्हणते की नाही, ही वृंदा या सगळ्यामध्ये उभी आहे, ती असं कधीही होऊ देणार नाही, लक्षात ठेव.
तेव्हा मग शलाका म्हणते की जाऊ देत, तुझं असेल ते होऊ दे चालू, मी जाते जरा पडते. वा वा आनंदी, काय शिरा बनवला होता आज, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि ही वृंदा विचार करते, ही शलाका काही उपयोगाची नाही, मलाच काहीतरी केलं पाहिजे. कमलाबाई येत असतात तितक्यात वृंदा तिला फोन करून सांगते की तुम्ही कुठवर आला आहात? त्या म्हणतात की मी इथे घराच्या बाहेरच आहे, 5 मिनिटात येते. तेव्हा मग वृंदा म्हणते की तुम्ही तशाच घरी जा. कमलाबाई म्हणतात की अहो मॅडम, 5च मिनटं तर राहिलेत, येतच होते मी, असं मला कामावरून काढून टाकू नका हो. वृंदा म्हणते की अगं बाई, तुला कामावरून कोणीही काढून टाकत नाही, तुला या महिन्याची रजा देते मी आणि पगारही मिळेल तुला त्याचा, म्हणूनच तू आता जा. तेव्हा कमलाबाई म्हणतात की हे काय आहे नवीन आता, असं म्हणून वृंदा फोन कट करून टाकते. त्याचबरोबर इथे आता वृंदाने चांगलाच आनंदीला खपवण्याचा प्लॅन केलेला असतो. पुढच्या भागामध्ये आनंदीही अरविंदला विचारत असते की बाबा मला सांगा मोहरीची बरणी कुठे आहे? तेव्हा ते म्हणतात की ही बघ मोहरीची बरणी. तितक्यातच त्यांच्या हातून ती मोहरीची बरणी खाली पडते आणि काच फुटते. तर आता आनंदीला टेन्शन येतं, ती झाडू घरून कचरा मारत असते. तितक्यातच तिथे अरविंद असतात म्हणून तेही ते कचरा मारायला लागतात आणि तितक्यात सुधा येते. सुधा म्हणते की हे काय करतेस काय आनंदी, तू यांना काम करायला लावतेस का? अगं या घरचे मालक आहेत ते, सार्थकचे बाबा आहेत आणि तू त्यांना काम करायला लावतेस, तुला कोणी हाताखाली हवं म्हणून तू त्यांना काम लावतेस का? असं म्हणून आनंदीवर आता सुधा चिडते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.